ओम नमः शिवाय. शिवलीलामृतातील अकरावा अध्याय बरेच लोक वाचतात, पण तो संस्कृतमध्ये असल्याकारणाने नेमकं त्या अध्यायामध्ये काय आहे याचा बराचसा अर्थ आपल्याला कळत नाही. म्हणून आपल्यासमोर शिवलीलामृतातील अकरावा अध्याय मराठीमध्ये मी वाचत आहे आणि तो ऐकून तुम्हाला त्या अध्यायाचे पूर्ण सार, त्या अध्यायाचे महत्त्व काय, रुद्राध्याय कशाला म्हणतात आणि या अध्याय वाचल्याने काय फायदे होतात हे तुम्हाला लगेच कळून जाईल. म्हणून आपण या पाठाला सुरुवात करूया. ओम नमः शिवाय. पूर्वी काश्मीर देशामध्ये भद्रसेन नावाचे भूपती राजा होऊन गेले. सुधर्म हे त्यांचे पुत्र. त्या राजाचे एक विश्वासू मंत्री होते. त्यांचे पुत्र तारक. राजपुत्र सुधर्म आणि मंत्रीपुत्र तारक एकाच वयाचे होते. त्या दोघांमध्ये खूप चांगली मैत्री होती. दोघेही खूप हुशार आणि सुंदर होते. ते एकत्र अभ्यास करायचे, एकत्र खेळायचे व एकत्र जेवायचे सुद्धा. त्या दोघांचे एक वैशिष्ट्य होते, ते म्हणजे ते दोघे मिळून शिवभजन करायचे, सर्वांगाला भस्म लावायचे, भाळी त्रिपुंड रेखायचे आणि रुद्राक्षांच्या माळा घालायचे. त्यांना राजवैभव, अलंकार, उंची, वस्त्रे आदी इत्यादी कशातच त्यांना रुची नव्हती. त्या बाबतीत मातापित्यांनी कितीही आग्रह केला तरी ते त्यांचे ऐकत नसत. या त्यांच्या विक्षिप्त आचरणामुळे राजा आणि मंत्री दोघेही जण चिंतामग्न होत असत. एकदा त्रिकालज्ञानी पराशर ऋषी भद्रसेनांना भेटण्यासाठी आले होते. राजांनी सन्मुख जाऊन त्यांना वंदन केले, त्यांची पूजा केली, उत्तम आदरातिथ्य केले. ऋषींनी त्यांना सर्व कुशल आहे का असे विचारले. तेव्हा त्यांनी सुधर्म आणि तारक यांचे आचरण सांगितले व म्हणाले, या दोन्ही मुलांना भस्म आणि रुद्राक्ष यांचे धारण करण्याचे खूपच वेड आहे. मी त्यांना अनेकदा समजवून पाहिले, रागावून पाहिले, पण ते काही ऐकतच नाहीत. ते दोघे असे का वागतात? आमच्याकडे एवढी संपत्ती आहे, राजदरबार आहे, पण त्यांना कशातच रुची नाही. त्यांना रुची आहे तर ती रुद्राक्ष आणि भस्मामध्ये. त्यांचे मनोगत ऐकून पराशरांनी सुधर्म आणि तारक यांचे दिव्यदृष्टीने अवलोकन केले. मग ते म्हणाले, राजा, राजपुत्र आणि मंत्रीपुत्र यांच्या सध्याच्या वर्तणुकीचे रहस्य त्यांच्या पूर्वजन्माशी निगडीत आहे. कसे ते सांगतो. पूर्वी नंदी नामक नगरात एक गणिका राहत होत्या. त्या अतिशय सुंदर व सर्व प्रकारच्या ऐश्वर्याने संपन्न होत्या. त्या स्वर्णमंचकावर निजायच्या, पायात स्वर्णपादुका घालायच्या आणि अप्रतिम वस्त्रे नेसायच्या. त्यांच्याकडे दास, दासी, गोधन आदी सर्व गोष्टी विपुल प्रमाणामध्ये होत्या. त्या ब्राह्मणांना व याचकांना उदार हस्ते दानधर्म करायच्या. त्यांच्या स्वर्णमहलात एक नाट्यमंडप होता. तिथे त्या सख्यांसहित नृत्य करायच्या. त्यांनी मनोरंजनासाठी एक कोंबडा व एक माकड पाळले होते.
त्या स्वतः शिवभक्त असल्याने त्यांनी कोंबड्यांच्या व माकडांच्या अंगावर रुद्राक्षांचे अलंकार घातले होते. त्या त्यांनाही नृत्य शिकवित असत. त्या गणिकांचे एक वैशिष्ट्य होते. त्या स्वतःला पतिव्रता समजायचा. जो पुरुष त्यांच्या घरी यायचा त्यांची त्या तीन दिवस पत्नी समान एकनिष्ठेने सेवा करायच्या. त्याला शिवस्वरूप मानायच्या आणि सर्व प्रकारचे सौख्य देऊन पूर्ण संतुष्ट करायच्या. एकदा भगवान शंकरांनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी एका श्रीमंत वैश्याचे रूप घेऊन त्यांची भेट घेतली. शिवव्रती अशा त्या वैश्यांच्या अंगावर रुद्राक्षांचे अलंकार होते. त्यांच्या उजव्या हातात अत्यंत तेजस्वी असे रत्नखचित शिवलिंग होते. त्यांनी त्या व्यापाऱ्यांना नाट्यमंडपात नेले. त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. त्या समयी त्यांच्या हातातील शिवलिंग पाहून त्या अक्षरशः मोहित झाल्या. त्या आपल्या सखींना म्हणाल्या, तुम्ही त्या व्यापाऱ्यापाशी जा आणि ते त्यांच्याकडील बहुमूल्य शिवलिंग मला देणार असतील तरच मी त्यांची तीन दिवस एकनिष्ठेने सेवा करण्यास तयार आहे असे सांगा. त्या सखींनी त्यांच्याशी तसे बोलणे केले. तेव्हा ते म्हणाले, तुमच्या मालकीण गणिका आहे, त्यांचे मन चंचल आहे. त्या तीन दिवस पत्नी होऊन माझी सेवा करतील हे मी कसे खरे मानावे? तेव्हा त्या गणिका पुढे आल्या आणि त्यांच्या हातातील शिवलिंगावर हात ठेवून म्हणाल्या, मी सूर्यचंद्रांना साक्षी ठेवून तीन दिवस आणि तीन रात्री तुमची कुलस्त्री होण्याचे वचन देते. या कालावधीत मी पत्नी धर्माचे पूर्णतः पालन करीन. ते ऐकून व्यापाऱ्यांना संतोष वाटला. त्यांनी ते दिव्य शिवलिंग त्यांच्या हाती दिले व म्हणाले, हे लिंग माझा प्राण आहे, याचे काळजीपूर्वक जतन करा. याला जराशी जरी हानी पोचली तर मी प्राणत्याग करीन. त्यांचे म्हणणे ऐकून त्या करून त्यांनी ते शिवलिंग नाट्यमंडपाच्या मध्यभागी स्तंभाला बांधून ठेवले. मध्यरात्र झाली. त्या गणिका वैश्यांसमवेत प्रणयक्रीडेमध्ये रममाण झाल्या असताना भगवान शंकरांनी एक अजबच लीला दाखवली. त्या नाट्यमंडपाला अचानक मोठी आग लागली. त्या भयंकर आगीमध्ये तो वैभवशाली नाट्यमंडप जळून भस्मसात झाला. त्या गणिकांच्या सेवकांनी, नगरजनांनी तो आग विझवण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही उपयोग नाही. ती तर लीला महादेवाची होती. त्या आगीमध्ये त्यांनी पाळलेला कोंबडा व माकड जळून खाक झाले. शिवलिंगही दग्ध झाले. तेव्हा त्या वैश्यांना अनिवार्य दुःख झाले. त्यांची चिंता प्रदीप्त केली आणि अग्निप्रवेश करून सर्वांसमक्ष प्राणत्याग केला. एका मागोमाग घडलेल्या घटनांमुळे त्या गणिका हतबुद्ध झाल्या. शिवलिंग दग्ध झाले, पुरुष हत्येचे पातक घडले म्हणून त्या एकसारखा शोक करत होत्या. त्यांनी वैश्यांना तीन दिवस पत्नी होण्याचे वचन दिले होते. त्याप्रमाणे पतिधर्माचे पालन करणे आवश्यक होते. त्यांनी सहगमन करण्याचा निश्चय करून आपली सर्व संपत्ती ब्राह्मणांना दान केली. सेवकांना सांगून चिंत चिता प्रदीप्त केली. आपल्या मातोश्रींचा, बंधूंचा निरोप घेतला. त्या सर्वांनी त्यांना सती जाण्याच्या विचारापासून परावृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा निर्धार अटळ होता.
त्या म्हणाल्या, मी सूर्यचंद्रांना साक्षी ठेवून त्या वैश्याची तीन दिवसासाठी पत्नी झालेली आहे. दैवयोगाने ते माझे पती मरण पावले आहेत. म्हणून पतिव्रतेच्या धर्माला अनुसरून मीही त्यांच्यासोबत सहगमन करणार आहे. संसार दुःखमयच आहे, त्यात केव्हा तरी मरण येणारच आहे. पण या सहगमनाने मला पतीला दिलेले वचन पूर्ण करण्याचे केल्याचे समाधान मिळणार. त्या धगधगत्या चितेपासी आल्या. त्यांनी अग्निनारायणांना वंदन करून एक प्रदक्षिणा घातली. सूर्यदेवांना व ब्रह्मा ब्राह्मणांना नमस्कार केला. मनात शिवजीचे स्मरण केले आणि दुसऱ्या क्षणी त्या चितेमध्ये त्यांनी उडी घेतली. तर काय आश्चर्य, त्या धगधगत्या अग्निकुंडातून भगवान शंकर प्रकट झाले. त्यांनी त्यांना वरचेवर झेलले. त्यांच्या सामर्थ्याने अग्नी शीतल झाले. शिवजींनी त्यांना खाली ठेवले. म्हणाले, तुमच्या धैर्याची परीक्षा पाहण्यासाठी मीच ही माया रचली होती. मीच वैश्य झालो, मीच नाट्यमंडप दग्ध केला आणि त्यानंतर अग्निप्रवेशही मीच केला. त्या परीक्षेत तुम्ही उत्तीर्ण झालात. तुम्ही खरा पतिव्रता आहात. तुमच्या भक्तीवर मी प्रसन्न आहे. तरी वरप्रसाद मागून घ्या. गणिकांनी शंभू महादेवांना नमस्कार केला आणि विनम्रतेने म्हणाल्या, पशुपती, आता जन्ममरणांची यातायात नको. मला माझ्या आप्त स्वकीयांसह व सेवकांना तुमच्या चरणी अक्षय स्थान द्या. त्यांचे म्हणणे मान्य करून भगवान शंकरांनी त्या सर्वांना स्वर्गमार्गे शिवलोकी नेले. त्या गणिकांना त्यांच्या दासदासी परिवारासह मुक्ती दिली. पराशर पुढे म्हणाले, भद्रसेन, त्या गणिकांच्या नाट्यमंडपात दग्ध झालेले माकड आणि कोंबडा यांना सध्या मनुष्यजन्म प्राप्त झाला असून त्यापैकी एक तुमचे पुत्र आणि दुसरे मंत्रीपुत्र आहे म्हणून जन्मले आहेत. या त्या जन्मामध्ये त्यांनी रुद्राक्ष धारण केल्यामुळे पुण्यवृद्धी होऊन त्यांना अत्युच्च मनुष्यजन्म लाभला आहे व ते ऐश्वर्यात राहत आहे. पण त्यांचे पूर्वजन्मातील संस्कार अजूनही तसेच आहेत, म्हणून ते शिवभक्त आहेत. भस्म लावतात, रुद्राक्ष धारण करतात आणि त्याचे पुण्यही अगाध आहे. पुढे सिद्ध नामधारकांना म्हणाले, पराशरांनी काश्मीर नरेश भद्रासेनांना राजपुत्र सुधर्म आणि मंत्रीपुत्र तारक यांच्या पूर्वजन्माबद्दल सांगितले. तेव्हा राजा म्हणाले, ऋषीवर्य, रुद्राक्ष धारण केल्यामुळे हे दोन्ही कुमार पुण्यवान व ज्ञानवंत झाले आहे. पण यांना राजवैभव आणि भोगांबद्दल असलेली अनासक्ती पाहून माझ्या मनात यांच्या भविष्याबद्दल चिंता उत्पन्न झाली आहे. तुम्ही त्रिकाल ज्ञानी आहात, तरी कृपा करून माझ्या पुत्रांचे भविष्य सांगावे. हे ऐकून पराशर गंभीर झाले. ते म्हणाले, राजा, तुझ्या पुत्रांचे भविष्य ऐकून तुम्ही दुःखी व्हाल. मग मी ते सत्य तुम्हाला कसे सांगू? ते म्हणाले, ऋषीवर्य, त्यांच्या बाबतीत जे काही असेल ते सांगा. ते ऐकण्याची माझी तयारी आहे. काही अनिष्ट घडणार असेल तर तुमच्या कृपाप्रसादाने व उपायाने ते नक्की टाळता येईल अशी माझी पूर्ण श्रद्धा आहे. पराशर म्हणाले, ठीक आहे, आता मी काय सांगतो ते ऐका. तुमचे पुत्र अल्पायुषी असून त्यांना बारा वर्ष इतकेच आयुष्य आहे. आता त्यांच्या आयुष्याचे फक्त सातच दिवस उरले आहेत. आठव्या दिवशी यांना नक्की मृत्यू येईल. तो धक्का भद्रसेनांना सहन झाला नाही. ते दुःख वेगाने एकदम मूर्छित पडले. सावध झाल्यावर त्यांनी ऋषींचे पाय धरले व रडू लागले. त्यांच्या पत्नींनाही रडू आवरेना.
सावध झाल्यावर त्यांनी ऋषींचे पाय धरले व रडू लागले. त्यांच्या पत्नींनाही रडू आवरेना. दोघांनी एकदम त्यांना कळकळून प्रार्थना केली. म्हणाले, हे तपोनिधी, आम्ही तुम्हाला शरण आहोत. आमच्यावर दया करा. राजपुत्रांना वाचवण्यासाठी काहीतरी मार्ग सांगा. पराशरांनी त्या दोघांचे सांत्वन केले व म्हणाले, नरेश, भिवू नका. या संकटातून पार पडण्यासाठी भगवान शंकरांना शरण जा. ते शंभू महादेव भक्तवत्सल असून दीनदातांचे रक्षण करणार आहे. त्यांच्या कृपाप्रसादाने काळावरही मात करता येते. तुम्ही त्यांची आराधना करा. त्यांच्या रुद्राध्यायरूपी प्रार्थनेचा सतत पाठ करा. रुद्राध्यायाचे महात्म्य काय वर्णन करावे. रुद्राध्याय हा वेद उपनिषदांचे सार आहे. साक्षात शिवस्वरूप आहे. अतिशय पवित्र आहे. त्याहून श्रेष्ठ मंत्र नाही. त्याच्या पठणाने चतुर्विध पुरुषार्थ साध्य होता. तपश्चर्या फलद्रूप होते आणि सर्व पातकांचा नाश होऊन मनुष्य निष्पाप होतो. रुद्रपाठ म्हणणाऱ्यांसमोर यमदूत कधीच येत नाहीत. त्याला पाहून संकटे भीतीने पळून जातात. रुद्रपाठाने शिवजीची प्रसन्नता लाभून जीवांची संसार बंधने तुटतात. इहपर कल्याण होते. अपमृत्यू टळतो. सर्वांचे ईश्वर असलेल्या प्रभू महादेवांनी हा रुद्राध्याय प्रथम ब्रह्मदेवांना सांगितला. त्यांनी जगाच्या हितासाठी तो सप्तर्षींना दिला. त्यांच्याकडून गुरुशिष्य परंपरेने तो भूलोकी प्रकट झाला. राजा, जो मनुष्य रुद्राध्याय म्हणून शिवजींना अभिषेक करतो, त्यांची पूजा करतो, त्याला परम शांती लाभते. त्याचे बल, तेज, ऐश्वर, धैर्य, आरोग्य, ज्ञान, पुण्य वृद्धिंगत होते. रुद्राभिषेकाचे जल तीर्थ म्हणून प्राशन करणाऱ्यांना पूर्वजन्मातील सर्व पातके, मृत्यू याचे भय राहत नाही. त्यांच्या हातून नकळत एखादे दुष्कृत्य घडल्यास रुद्रपाठ करून प्रायश्चित्त करावे. अंतःकरणात भक्ती नसताना मदाने, गर्वाने उभे राहून निजून अशुद्धी असताना रुद्रपाठ केल्यास दोषच घडतो. त्याचे पुण्यफल अजिबात मिळत नाही. त्यांना यमदूत त्रास देतात. जे भावभक्तीने रुद्रपाठ करतात त्यांच्या वाटेला तुम्ही जायचे नाही अशी ब्रह्माजींची यमधर्मांना आज्ञाच आहे. असो, आता मी काय सांगतो ते ऐका. तुम्ही शंभर विद्वान ब्राह्मणांना बोलवून घ्या. त्यांच्याकडून रुद्राची दहा हजार आवर्तने करवून घ्या. आवर्तने चालू असताना भगवान शंकरांना अखंड जलाभिषेक करा. त्या जलाने तुमच्या पुत्रांना स्नान घाला. हे तीर्थ त्यांना प्यायला द्या. त्यायोगे ते दीर्घायुषी होतील. देवराज इंद्रसमान धुरंधर कीर्तिवंत होतील. अपार राजवैभवाचे स्वामी होतील. ते ऐकून राजांना हायसे वाटले. त्यांनी पराशरांनाच त्या अनुष्ठानांचे पौरोहित्य करण्याची विनंती केली. त्यांची संमती मिळाल्यावर त्यांनी शंभर ब्राह्मणांना बोलावून घेतले. पराशरांच्या मार्गदर्शनानुसार अनुष्ठानास विधिवत प्रारंभ झाला. एका पुण्यवृक्षाखाली शंभर कलशांची स्थापना करण्यात आली. नृपतींनी संकल्प केल्यावर विप्रमंडळी आवर्तनास बसली. शिवजींवर अभिषेकाची संततधार धरण्यात आली. त्या जलाने राजपुत्रांना स्नान घालण्यात आले. ते अनुष्ठान सात दिवस अव्याहत चालू होते. सातव्या दिवशी अनुष्ठानादरम्यान राजपुत्रांना अचानक मूर्छा आली आणि ते पाहताच पराशरांनी त्यांच्यावर जलाभिषेकाचे जल शिंपडले व रुद्रपाठ करणाऱ्या ब्राह्मणांना दिलेल्या मंत्राक्षताही टाकू लागले.
त्यावेळी सूक्ष्म लोकात भयंकर दिसणारे यमदूत उपस्थित होते. ते राजपुत्रांच्या जवळही येऊ शकले नाहीत. ते पाश टाकून त्यांचा प्राण हरण करण्याचे आटोकाट प्रयत्न करीत होते, पण सगळे व्यर्थ, कारण शिवजींचे पाणी त्यांच्या अंगावर पडत होते. तेवढ्यात हाती दंड घातलेले तेजस्वी शिवदूत तिथे आले आणि त्यांनी यमदूतांना पार मार देऊन पिटाळून लावले. त्यामुळे राजपुत्र शुद्धीवर आले. पराशरांनी त्यांच्यावरील प्राण संकट टळल्याचे सांगितले. ते ऐकून राजा राणीचा जीव भांड्यात पडला. भद्रसेनाने अनुष्ठानाची विधिपूर्वक सांगता केली. नगरात मोठा आनंदोत्सव केला. सर्व ब्राह्मणांना भोजन, तांबूल, अपार दक्षिणा देऊन संतुष्ट केले. मग वैभवसंपन्न राजसभेचे आयोजन करून महर्षी पराशरांचा मोठा सन्मान केला. त्या समयी अचानक नारदांचे आगमन झाले. त्यांना पाहून सभासदांना अत्यानंद झाला. नृपती स्वतः त्यांनी समोर सामोरे गेले. त्यांची पूजा केली. प्रारंभिक आदरातिथ्य करून झाल्यावर त्यांनी विचारले, देवर्षी, तुम्ही त्रिभुवनात संचार करता म्हणून इथे येण्यापूर्वी काही विशेष पाहिले असल्यास सांगावे. नारद म्हणाले, राजा, मी कैलासलोकी गेलो होतो. तिथे यमराज वीरभद्रांना जाब विचारण्यासाठी आले होते. ते संतापले होते. ते म्हणाले, हे काय चालले आहे? माझे दूत भद्रसेन राजांचे पुत्र सुधर्म यांचे प्राण हरण करण्यासाठी गेले असताना शिवदूतांनी त्यांना मार देऊन का पळवून लावले? हा अन्याय नाही का? तेव्हा वीरभद्रही रागावले. ते म्हणाले, अन्याय? कसला अन्याय? राजा भद्रसेनाने रुद्रविधी केला आहे, त्यामुळे त्याच्या पुत्रांना दहा हजार वर्ष आयुष्य लाभले आहे, हे तुम्हाला माहीत नाही काय? चित्रगुप्तांना विचारल्याशिवाय तुम्ही आपल्या दूतांना तिथे पाठवलेच कसे? आणि शिवदूतांना दोष का देता? त्यांनी तुमच्या दूतांचे प्राण घेतले नाहीत हे तुमचे नशीब समजा. मग त्यांनी चित्रगुप्तांना पाचारण करून वस्तुस्थिती विचारली असता ते म्हणाले, माझ्या माझ्यापाशी राजपुत्रांच्या नावापुढे आधी बारा वर्षे आयुष्य लिहिले आहे, त्यापुढे दहा हजार वर्षे आयुष्य अशी नोंद आहे. तेव्हा यमराजांचे समाधान झाले. वीरभद्रांची क्षमा मागून ते निघून गेले. हे राजा, श्री गुरु पराशरांच्या कृपाप्रसादाने व रुद्र अनुष्ठानाने पुण्यवर्धन होऊन तुमच्या पुत्रांनी मृत्यूला जिंकले आहे. आता काळजी नाही, त्यांचा भविष्यकाळ हा उज्ज्वल आहे. ते ऐकून त्यांचे अंतःकरण भरून आले. त्यांनी महर्षी नारद व महर्षी पराशरांना कृतज्ञतेने नमस्कार केला. त्यांचे अभिवादन स्वीकारून दोघेही आपल्या स्थानी परतले. हा असा हा परमपावन अकरावा शिवलीलामृतातील अकरावा अध्याय जो वाचतो त्याच्या पुत्रांना दीर्घायुष्य लाभते, त्यांना चांगले आरोग्य लाभते. म्हणून आपल्या पुत्रांच्या दीर्घायुसाठी आणि आरोग्यासाठी महाशिवरात्रीला किंवा रोज शिवलीलामृतातील अकरावा अध्याय वाचण्याचे महत्त्व प्रचारूढ झाले आहे. ओम नमः शिवाय.